मनोज जरांगे पाटील यांनी एक मोठं विधान केलेलं आहे. तीस तारखेला मोठे खुलासे करणार आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी वक्तव्य करत सरकारला इशारा दिलेला आहे, सरकारला अल्टिमेटम दिलेला आहे. जरांगे शांत रहा, घाई करू नका, परिणय फुके यांनी जरांगेंना यावर सल्ला दिलाय.
आपण वेळ द्यायचा असतो मागितल्यावर म्हणून दिलेला आहे. लय ताठून धरायचं नसतं. आता दोन वर्ष होत आले, किती संयम असला पाहिजे आमच्यात आणखीन याच्यापेक्षा. त्यामुळं आता तीस तारखेला मी सगळे खुलासे करणार आहे. ते तीस तारखेला काय म्हणतात ना, ते सगळे स्फोट काय काय असते ते अल्टिमेटम, ते सगळं होणार. आता तुम्हाला मराठा एकदा तीस तारखेला घोषणा झाल्या, ठराविक चार पाच विषय आम्ही महत्त्वाचे घेणार आहेत त्याचे, ते बी शॉर्ट बसणार यांना, सरकारला सुद्धा असे विषय घेणार आहेत. त्या दिवशी तुम्हाला मराठा एकदा घोषणा तारखेचं झाल्या की मराठा रस्त्यावर दिसणार. हे चॅलेंज आहे सरकारला आपलं.
आता जातीनिहाय जनगणना झाली म्हणजे घोषणा झालेली आहे आणि ते लवकरात लवकर होणार सुद्धा. त्यानंतर जरांगे पाटलासारख्या नेत्यांना माहीत पडून जाणार की कोणत्या जातीची किती लोकसंख्या आहे आणि निश्चितच ज्या प्रमाणात ज्या ज्या जाती आहेत त्या त्या जातीला त्या त्या आरक्षण असणार किंवा इतर सोयीसुविधा असणार, योजना असतील, ते लागू होणारच आहे. आणि मला असं वाटतं की जरांगेने आता कुठे घाई करू नये, जरांगेने आता शांत राहावं आणि जातीनिहाय जनगणना झाल्यावर खरंच मराठा समाज बत्तीस टक्के आहे का हे त्यांना माहीत होणार.